आज मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातला एक असा टप्पा शेअर करणार आहे, ज्याने माझं जीवन पूर्णपणे बदलून टाकलं. ही कथा आहे माझ्या एका खास अनुभवाची, जी थोडी रंजक आहे, थोडी गंमतशीर आणि पूर्णपणे खरी. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यात अचानक असं काहीतरी घडून जाईल, ज्याची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल? जर हो, तर तयार व्हा, कारण ही कथा तुम्हाला अगदी शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. चला सुरुवात करूया. हा प्रसंग तेव्हाचा आहे, जेव्हा मी फक्त वीस वर्षांचा राघव होतो. त्यावेळी माझा स्वभाव थोडा लाजाळू, साधेभोळेपणाने भरलेला आणि सहज विश्वास ठेवणारा होता. कॉलेजच्या वर्गात मी सर्वात लहान आणि शांत असायचो. अनेक गोष्टी मला लगेच समजत नसत, पण माझ्या मनात नेहमीच एक उत्साह भरलेला असायचा. माझी मोठी बहीण सपना त्याच कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला होती. तिची एक जवळची मैत्रीण होती, मनीषा. मनीषा आणि सपना नेहमी एकत्र कॉलेजला जायच्या आणि कधीकधी मनीषा आमच्या घरी अभ्यासासाठी यायची. यामुळे माझी आणि मनीषाची चांगली ओळख झाली होती. मनीषा माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठी होती, म्हणजे एकवीस वर्षांची. तिचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी आणि आकर्षक होते. तिचा आत्मविश्वास, तिचा खास स्माईल आणि तिची स्टाईल पाहून कोणाचाही मूड एकदम फ्रेश व्हायचा. सुरुवातीला मी मनीषाला केवळ मोठ्या बहिणीच्या मैत्रिणीप्रमाणे बघायचो, पण जसजसा मी किशोरवयातून तारुण्यात प्रवेश करत होतो, तसतसे माझ्या मनात काहीतरी वेगळे विचार डोकावू लागले. तिच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे मी कधीकधी तिच्या विचारात रमून जायचो आणि स्वप्नात हरवून जायचो, पण मी स्वभावाने भोळा असल्याने मनीषासमोर कसं बोलावं किंवा काय करावं हे मला कधीच कळायचं नाही. एकदा मी कॉलेजमधून घरी येत होतो, तेव्हा मनीषाने मला आवाज दिला. ती म्हणाली, "अरे राघव, आज मी घरी एकटी आहे आणि खूप बोर झाली आहे. ये ना, आपण थोडी मजा करू." मनीषा सोबत वेळ घालवायला मला नेहमीच आवडायचं, त्यामुळे मी लगेच तयार झालो. तिने मला सांगितले की तिचे आईवडील एका लग्नासाठी बाहेरगावी गेले आहेत आणि ती घरात एकटी आहे. तिने मला हात पाय धुवून, जेवण करून तिच्या घरी यायला सांगितले. "आपण पत्ते खेळूया," ती उत्साहाने म्हणाली. मला पत्ते खेळायला खूप आवडायचे आणि मनीषा सोबत खेळण्यात तर जास्तच मजा यायची. मी घरी गेलो, जेवण केलं आणि आईला सांगून तिच्या घरी पोहोचलो. मनीषाने तेव्हा एक गोंडस ड्रेस घातला होता, जो तिच्या गुडघ्यांपर्यंत होता. तिचे पाय इतके गोरे आणि सुंदर दिसत होते की माझ्या मनात थोडी चलबिचल सुरू झाली. आम्ही दोघे तिच्या बेडवर बसलो आणि पत्ते खेळायला सुरुवात केली. खेळ सुरू असताना मनीषा हसत होती, माझ्याशी गप्पा मारत होती आणि तिचा तो खट्याळ स्माईल माझ्या मनात हळूच घर करत होता. खेळता खेळता अचानक मनीषा म्हणाली, "अरे यार, मी बसून कंटाळली आहे.
थोडा वेळ आराम करूया. ती मागे तक्क्याचा आधार घेऊन बसली आणि तिचा एक पाय दुमडून तिने दुसऱ्या पायावर ठेवला. हा तुमच्या स्टोरीचा पहिला भाग आहे, जो कॉपीराईटमुक्त पद्धतीने पुन्हा लिहिला आहे, त्यामुळे मला तिच्या जीवनाचे दर्शन झाले. माझ्या हृदयाचे ठोके वाढले आणि मी पत्त्यांपेक्षा तिच्याकडे जास्त पाहायला लागलो. मनीषाला कदाचित माझी अवस्था कळली असावी, कारण ती मला हसत हसत म्हणाली, काय रे, कुठे हरवला आहेस? मी घाबरून पत्त्या त्यांकडे पाहायला लागलो, पण माझं लक्ष काही लागत नव्हतं. शेवटी मी बाथरूमचा बहाणा केला आणि तिथे जाऊन हतबर करून थोडा शांत झालो. परत आलो तेव्हा मनीषा बेडवर लेटली होती आणि मला म्हणाली, इतका वेळ काय करत होतास? मी काहीतरी बोलून टाळलं आणि घरी परतलो. दोन दिवसांनी मनीषा पुन्हा आमच्या घरी आली आणि मला म्हणाली, आजही मी एकटी आहे, चल ना पत्ते खेळूया. मी लगेच तयार झालो. तिच्या घरी पोहोचलो तेव्हा तिने एक टाईट ड्रेस घातला होता, जो तिच्या व्यक्तिमत्वाला दाखवत होता. आम्ही पत्ते खेळायला बसलो, पण माझं लक्ष पुन्हा तिच्या ड्रेसवर आणि तिच्या व्यक्तिमत्वावर गेलं. थोड्या वेळाने मनीषा म्हणाली, अरे, माझी पाठ खूप दुखते, तू थोडं दाबून दे ना. मला ही संधीच वाटली. मी तिची पाठ दाबायला सुरुवात केली. तिला स्पर्श करताना माझं मन कसं कसं झालं. ती पण मला सांगत होती, अरे आणखी वर दाब. मी हळूहळू तिच्या व्यक्तिमत्वाजवळ गेलो आणि माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. अचानक मनीषाने मला खेचलं आणि एक पापी दिलं. मी एकदम थाक झालो. ती हसत म्हणाली, काय रे, एवढा घाबरतोस का? माझं मन आनंदाने नाचायला लागलं. मी जीवनावर भावना सेट केली आणि आम्ही दोघे मिळून सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो. ती माझ्याशी खूप मोकळेपणाने बोलत होती आणि मला तिच्यासोबत खूप छान वाटत होतं. मी तिला म्हणालो, तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव दे, पण तेवढ्यात डोरबेल वाजली आणि मनीषाची चुलत बहीण आली. माझं सगळं स्वप्न तिथेच थांबलं. मी मनातल्या मनात विचार करत होतो की मनीषाला माझ्याशी आणखी काही बोलायचं असेल का? काही दिवसांनी सपनाने मला मनीषाचे नोट्स परत करण्यासाठी तिच्या घरी पाठवलं. मी तिच्या घरी पोहोचलो तेव्हा मनीषाची आईने दरवाजा उघडला. त्या म्हणाल्या, राघव आत ये, मनीषा आत आहे, मी थोड्या वेळाने परत येते, तू थांब ना तिच्यासोबत. मनीषा पुन्हा एकटीच होती आणि मला आता थोडी धडधड वाटायला लागली. मनीषाने मला पाहताच हसत हसत पत्त्यांची चिगडडी काढली. आम्ही खेळायला बसलो आणि पुन्हा ती तिच्या स्टाईलने मला भुरळ घालायला लागली. थोड्या वेळाने ती म्हणाली, अरे माझी पाठ पुन्हा दुखते, तू दाब ना. मी लगेच तयार झालो. तिची पाठ दाबता दाबता माझं मन पुन्हा तिच्याजवळ जायला लागलं. अचानक मनीषाने मला जवळ खेचलं आणि माझ्या डोळ्यात पाहत हसली. मग तिने माझी भावना मोकळी करून हाताने सुंदर वेळेचा अनुभव दिला आणि नंतर आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो आणि त्या क्षणात मला खूप आनंद वाटत होता. मी जीवनातच रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या आणि बाजूला झालो. नंतर आम्ही खूप हसलो, एकमेकांना चिडवलं आणि त्या दिवशी मला तिच्यासोबत खूप छान वाटलं.
त्या दिवसानंतरचा अनुभव राघवच्या मनात कायम कोरला गेला. मनीषाच्या लग्नाची बातमी मिळाल्यावर राघवचं आयुष्य पुन्हा एकदा कॉलेज, अभ्यास आणि मित्रांच्या गप्पांमध्ये रुळलं होतं. तरीही मनाच्या एका कोपऱ्यात मनीषाची आठवण जपलेली होती, तिचं ते हसू, आत्मविश्वास आणि पत्त्यांच्या खेळादरम्यानचे गोड क्षण. राघव कधीकधी रात्री झोपताना जुन्या आठवणींमध्ये हरवायचा. मनीषा आता कशी असेल, तिला माझी आठवण येत असेल का, असे विचार त्याच्या मनात यायचे. पण जीवन थांबत नाही आणि राघवच्या आयुष्यातही नवीन रंग भरले जाणार होते. ही कथा आहे त्याच नवीन अध्यायाची, जिथे पुन्हा एकदा अनपेक्षित वळण येणार होतं. मनीषाच्या आठवणींना पुन्हा जाग येणार होती आणि यावेळी काहीतरी रहस्यमय घडणार होतं. काही वर्षांनी राघव आता पंचवीस वर्षांचा झाला होता. कॉलेज संपवून त्याला सोलापूरमध्ये एका छोट्या I T कंपनीत नोकरी मिळाली होती. तो एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये साधं आयुष्य जगत होता. सकाळी ऑफिस, संध्याकाळी मित्रांसोबत चहा आणि रात्री नेटफ्लिक्स. पण मनात कधीतरी मनीषाची आठवण डोकावायची. तिला त्रास नको म्हणून त्याने तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नव्हता. एकदा राघव ऑफिसमधील मित्र सिद्धांतसोबत कॉफी शॉपमध्ये बसला होता. गप्पांमध्ये एका नवीन गेमिंग कॅफेची चर्चा निघाली. अरे, तिथे एकदम मस्त वायब आहे आणि तिथली मॅनेजर तर खूपच स्टायलिश आहे, सिद्धांत म्हणाला. राघवने हसून दुर्लक्ष केलं, पण त्याला उत्सुकता लागली. चल, उद्या जाऊया, त्याने सिद्धांतला सांगितलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राघव आणि सिद्धांत त्या गेमिंग कॅफेमध्ये पोहोचले. आत प्रवेश करताच त्यांना एक वेगळीच ऊर्जा जाणवली. रंगीबेरंगी लाईट्स, मोठे स्क्रीन्स आणि गेमिंगचा उत्साह पाहून राघवच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि अचानक त्याचं लक्ष काउंटरकडे गेलं. तिथे एक मुलगी उभी होती, लांबसडक केस, आत्मविश्वासाने भरलेलं हसू आणि तीच स्टाईल. राघवचं हृदय एका क्षणासाठी थांबलं. मनीषा? त्याच्या मनात प्रश्न उभा राहिला. ती खरोखर मनीषा होती का? राघवला खात्री नव्हती. ती तिच्यासारखीच दिसत होती, पण तिच्यात काहीतरी वेगळं होतं. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी चमक आणि तिच्या चालण्यात नवीन आत्मविश्वास. राघव तिच्याकडे पाहतच राहिला. काय रे, काय झालं? सिद्धांतने त्याला टोचलं. राघवने घाईघाईने डोळे फिरवले आणि म्हणाला, काही नाही, असंच. राघव आणि सिद्धांत गेमिंग सुरू केलं, पण राघवचं लक्ष गेमवर कमी आणि त्या मॅनेजरवर जास्त होतं. ती ग्राहकांशी बोलत होती, गेम समजावून सांगत होती आणि तिचं हसणं कॅफेला जिवंत करत होतं. राघवला तिची प्रत्येक हालचाल मनीषाच्या खट्याळ हसण्याची आणि बोलण्याच्या स्टाईलची आठवण करून देत होती. शेवटी राघवने हिंमत करून सिद्धांतला सांगितलं, मला त्या मॅनेजरशी बोलायचं आहे, ती मला ओळखीची वाटते.
सिद्धांतने त्याला चिडवलं, हो, कारण ती सुंदर आहे ना. राघवने त्याला खांद्यावर मारलं आणि काउंटरकडे चालू लागला. जवळ गेल्यावर त्याने हळूच हाक मारली, एक्सक्यूज मी. ती मुलगी वळली आणि त्यांच्या डोळ्यांची भेट झाली. त्या एका क्षणात राघवला वाटलं, वेळ थांबली आहे. तिचं ते हसू, ती चमक, सगळं मनीषासारखं. तिने हसत विचारलं, हाय, काय हवंय? तिचा आवाजही मनीषासारखाच होता, पण त्यात एक नवीन टोन होता. राघवने घाईघाईने विचारलं, तू तू मनीषा आहेस का? ती एक क्षण थांबली आणि मग तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू आलं. मनीषा, कदाचित, पण तू कोण आहेस? या उत्तराने राघव एकदम गोंधळला. मी राघव, तुझी आणि माझी बहीण सपनाची मैत्रीण. आठवतंय का? तिने काही क्षण त्याच्याकडे पाहिलं आणि मग हसत म्हणाली, सपना? ओ, बराच काळ झाला तिला भेटून. पण राघव, तू तर खूप बदललायस. तिच्या बोलण्यात एक खट्याळपणा होता आणि राघवला पुन्हा तीच जादू जाणवली, पण त्याच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं, खरंच मनीषा आहे का? आणि जर आहे, तर तिचं लग्न झालं होतं, मग ती इथे काय करते? मनीषाने राघवला बसायला सांगितलं आणि त्याच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात केली. तिने सांगितलं की ती आता या गेमिंग कॅफेची मॅनेजर आहे आणि तिला गेमिंगची खूप आवड आहे. तिने कॉलेजच्या काही आठवणी सांगितल्या, ज्या राघवला परिचित वाटल्या, पण जेव्हा राघवने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारलं, तेव्हा ती हसत हसत विषय बदलायची. तू इथे एकटा आलायस का? तिने विचारलं आणि तिच्या डोळ्यांत एक चमक आली. राघवने सिद्धांतकडे बोट दाखवलं. चांगला मित्र आहे तुझा, पण तू मला सांग, राघव, तू आता काय करतोस? राघवने तिला त्याच्या नोकरीबद्दल आणि सोलापूरमधल्या आयुष्याबद्दल सांगितलं. गप्पा मारता मारता राघवला जाणवलं की ती मनीषा असली तरी तिच्यात खूप बदल झाला होता. तिचा आत्मविश्वास, स्टाईल, बोलणं सगळं जास्त परिपक्व झालं होतं, पण त्याचवेळी तिच्या बोलण्यात काहीतरी लपवलेलं होतं. काही गोष्टींबद्दल ती जास्त बोलत नव्हती आणि तिच्या हसण्यामागे काहीतरी रहस्य दडलेलं आहे, असं राघवला वाटायला लागलं. त्या रात्री राघव घरी परतला, पण त्याचं मन शांत नव्हतं. त्याने लगेच सपनाला फोन लावला आणि तिला सगळं सांगितलं. सपना हसत म्हणाली, राघव, तू अजूनही मनीषाच्या मागे लागलायस? तिचं लग्न झालंय आणि ती आता मुंबईत राहते. तू ज्या मुलीला भेटलास, ती दुसरी कोणीतरी असणार. पण राघवला खात्री होती, ती मनीषाच होती. त्याने सपनाला विचारलं, तू तिच्याशी कधी बोललीस का? तिचा नंबर आहे का तुझ्याकडे? सपनाने सांगितलं की तिचा मनीषाशी बराच काळ संपर्क नव्हता आणि तिचा जुना नंबरही बंद झाला होता. दुसऱ्या दिवशी राघव पुन्हा त्या गेमिंग कॅफेमध्ये गेला. यावेळी तो एकटा होता आणि त्याचं ध्येय होतं मनीषाशी स्पष्टपणे बोलणं. ती पुन्हा काउंटरवर होती आणि राघवला पाहताच तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. परत आलास काय? माझ्या गेमिंग कॅफेचं व्यसन लागलं का? तिने चिडवलं. राघवने हसत उत्तर दिलं, काहीतरी तसंच, पण खरं सांग, तू मनीषाच आहेस ना?
तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, राघव, तू खूपच उत्सुक आहेस. ठीक आहे, मी मनीषाच आहे, पण माझं आयुष्य आता खूप बदललंय. तू जुन्या आठवणींना उगाळत बसू नकोस. तिच्या या उत्तराने राघवला थोडं बरं वाटलं, पण त्याचवेळी मनात नवीन प्रश्न निर्माण झाले. तुझं लग्न, मग तू आता इथे कशी? त्याने हिंमत करून विचारलं. मनीषाने त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांत एक वेगळीच भावना दिसली. काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, राघव. मी आता नवीन आयुष्य जगते. तू पण तुझं आयुष्य एन्जॉय कर. तिने हसत सांगितलं, पण तिच्या हसण्यामागे एक दुःख दडलेलं होतं. त्या रात्री राघवला झोप येईना. त्याने इंटरनेटवर मनीषाबद्दल शोधायला सुरुवात केली. तिला तिचा जुना फेसबुक प्रोफाईल सापडला, पण तो गेल्या दोन वर्षांपासून अपडेट झाला नव्हता. शेवटी त्याने सिद्धांतला सांगितलं आणि सिद्धांतने त्याला सल्ला दिला, तू त्या कॅफेच्या मालकाशी बोल, कदाचित त्याला काही माहिती असेल. राघवने मालकाशी भेटण्याचा निर्णय घेतला. तो दुसऱ्या दिवशी कॅफेमध्ये गेला, पण मनीषा तिथे नव्हती. कर्मचाऱ्याने सांगितलं की ती आज सुट्टीवर आहे. संध्याकाळी राघव पुन्हा कॅफेमध्ये गेला आणि त्याला मालक भेटला, एक मध्यमवयीन, गंभीर दिसणारा माणूस. राघवने त्याला मनीषाबद्दल विचारलं आणि मालकाने संशयाने पाहिलं. तुला मनीषाबद्दल काय माहिती हवी? राघवने तो तिचा जुना मित्र असल्याचं सांगितलं. मालकाने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगितलं, मनीषा इथे गेल्या सहा महिन्यांपासून काम करते. ती खूप हुशार आहे, पण तिच्याबद्दल फार काही माहिती नाही. ती स्वतःबद्दल जास्त बोलत नाही. मालकाने पुढे सांगितलं की मनीषा एकदा रात्री उशिरा कॅफेमध्ये एकटी बसली होती आणि तेव्हा ती कोणाशी तरी फोनवर भांडत होती. मी तिला विचारलं तर ती म्हणाली की तिचा भाऊ आहे, पण मला वाटलं की ती काहीतरी लपवते, मालक म्हणाला. राघवच्या मनात आता खूप प्रश्न निर्माण झाले. मनीषा काहीतरी लपवत होती आणि तिच्या आयुष्यात काहीतरी गंभीर घडलं होतं. त्याने ठरवलं की तो मनीषाशी थेट बोलणार, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा तो कॅफेमध्ये गेला तेव्हा त्याला धक्काच बसला. मनीषा तिथे नव्हती आणि कर्मचाऱ्याने सांगितलं की तिने अचानक नोकरी सोडली आहे. राघवला खूप अस्वस्थ वाटू लागलं. त्याने मनीषाचा शोध घ्यायला सुरुवात केली. जुने मित्र, कॉलेजमधील लोक, कोणालाच तिच्याबद्दल काही माहिती नव्हती. मनीषा गायब झाली होती. काही दिवसांनी राघवला एका अनोळखी नंबरवरून मेसेज आला, राघव, मला भेटायचं आहे. उद्या रात्री दहा वाजता त्या गेमिंग कॅफेजवळच्या गल्लीत ये. एकटाच, मनीषा. राघवचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. त्याने सिद्धांतला सांगितलं, पण सिद्धांतने त्याला सावध राहायला सांगितलं. काहीतरी गडबड आहे, राघव. तू एकटा जाऊ नकोस. पण राजाने जायचं ठरवलं. रात्री दहा वाजता राघव त्या गल्लीत पोहोचला.
गल्ली अंधारी आणि शांत होती. अचानक त्याला पावलांचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिलं आणि एक आकृती अंधारातून बाहेर येताना दिसली. ती मनीषा होती का? तिच्या हातात काहीतरी चमकत होतं. एक चाकू. मनीषा, त्याने हळूच हाक मारली. ती आकृती जवळ आली आणि तिच्या चेहऱ्यावर प्रकाश पडला, पण ती मनीषा नव्हती. ती एक अनोळखी मुलगी होती आणि तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती. तू राघव? तिने विचारलं आणि तिच्या हातातला चाकू पुढे आला. तू तू कोण आहेस आणि मनीषा कुठे? राघवने घाबरत विचारलं. ती मुलगी पुढे आली आणि तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू उमटलं. मनीषा, ती तुझ्यासाठी खूप महत्वाची आहे ना? तिचा आवाज थंड आणि धारदार होता. माझं नाव आहे माया आणि मी मनीषाची मैत्रीण आहे, पण ती सध्या खूप अडचणीत आहे. तुला तिची खरंच काळजी असेल तर माझ्यासोबत चल. राघवचा गोंधळ आणखी वाढला. अडचणीत? मनीषाला काय झालंय आणि तू मला का भेटायला बोलावलंस? मायाने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, इथे बोलणं सुरक्षित नाही, माझ्यासोबत ये, मी तुला सगळं सांगेन. माया आणि राघव एका जुन्या, थोड्या भग्नावस्थेत असलेल्या इमारतीसमोर थांबले. आत गेल्यावर राघवला धक्का बसला. खोलीत काही लोक बसले होते, विक्रम, तुषार आणि सानिया. त्यांचे चेहरे गंभीर होते आणि टेबलवर कागदपत्र, लॅपटॉप आणि काही फोटो पसरलेले होते. हे माझे मित्र आहेत. आम्ही सगळे मनीषाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत, माया म्हणाली. वाचवण्याचा? राघवने आश्चर्याने विचारलं. मायाने सांगायला सुरुवात केली, मनीषाचं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं, पण तिचा नवरा रोहन खूप श्रीमंत आणि प्रभावशाली माणूस आहे. तो तिच्याशी खूप वाईट वागायचा. मनीषाने त्याला सोडून जायचं ठरवलं, पण रोहनने तिला धमक्या दिल्या. शेवटी मनीषाने आमच्या मदतीने पळून जायचं ठरवलं. मनीषा सोलापूरमध्ये लपून राहत होती आणि गेमिंग कॅफेमध्ये काम करत होती, पण काही दिवसांपूर्वी रोहनच्या माणसांना तिचा पत्ता लागला. तिला पुन्हा पकडण्याचा प्रयत्न झाला, म्हणून ती आता लपली आहे. राघवच्या डोक्यात आता सगळं स्पष्ट होत होतं, मनीषाचं गायब होणं, तिचं गूढ वागणं आणि तिच्या बोलण्यातलं दुःख. मायाने त्याला मनीषाची स्तुती सांगितली. मनीषाला तुझ्यावर विश्वास आहे, राघव. ती म्हणायची की तू खूप प्रामाणिक आणि विश्वासू आहेस. तिला तुझ्या मदतीची गरज आहे. योजना अशी होती, मनीषाला सोलापूरमधून बाहेर काढून गोवा येथे नवीन ओळख द्यायची होती. त्यांना यासाठी पैशांची आणि कागदपत्रांची गरज होती. रोहनचे माणूस त्यांच्या मागावर होते, कारण कोणीतरी विश्वासघात केला होता. तुझी ओळख कोणाला माहिती नाही. तू आम्हाला कागदपत्र आणि माहिती गोळा करून देऊ शकतोस आणि मनीषाला सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी तू आमच्यासोबत येऊ शकतोस, सानियाने सांगितलं.
पुढच्या काही दिवसांत राघव मायाच्या योजनेचा भाग बनला. त्याने बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी मदत केली. दरम्यान त्याला मनीषाशी फोनवर बोलण्याची संधी मिळाली. राघव, तू माझ्यासाठी इतकं का करतोय? मनीषाने विचारलं. राघव हसला आणि म्हणाला, कारण तू माझ्यासाठी खास आहेस, मनीषा, आणि मी तुला असं अडचणीत पाहू शकत नाही. मनीषा म्हणाली, तुझ्यासारखा मित्र मिळणं म्हणजे माझं नशीब. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. एका दिवशी राघव आणि माया कागदपत्र घ्यायला गेले, तेव्हा त्यांना जाणवलं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करत आहे. मायाने राघवला सावध राहायला सांगितलं. राघवच्या नजरेत एक माणूस आला, काळा कोट, गॉगल आणि हातात फोन. माया, पळ! राघव ओरडला आणि ते दोघे बाजारातून धावत सुटले. कसाबसा त्यांनी त्या माणसाला चकवलं. तो कोण होता? राघवने विचारलं. मायाने सांगितलं, रोहनचा माणूस. त्यांना कळलं की आम्ही मनीषाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, आता आपल्याला जास्त सावध राहावं लागेल. आता वेळ आली होती मनीषाला भेटण्याची. सोलापूरबाहेरच्या एका छोट्या गावात सगळे भेटले. राघवने मनीषाला पाहताच आनंदाश्रू आले. ती थकलेली दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावर तेच खट्याळ हसू होतं. राघव, ती ओरडली आणि त्याला मिठी मारली. आता मनीषाला गोव्याला पाठवायचं होतं, जिथे तिच्यासाठी नवीन ओळख तयार होती. प्लॅन: राघव आणि मनीषा एका कारने गोव्याकडे निघणार. माया, विक्रम आणि सानिया रोहनच्या माणसांचं लक्ष विचलित करणार. रात्रीच्या अंधारात राघव आणि मनीषा कारने निघाले. मनीषा शांत होती, तिच्या डोळ्यात भीती आणि आशा दोन्ही दिसत होत्या. काळजी करू नकोस, मनीषा, मी तुझ्यासोबत आहे, राघवने तिला धीर दिला, पण त्यांचा प्रवास सोपा नव्हता. मध्यरात्री त्यांना एका कारने पाठलाग करताना दिसली. राघवने वेग वाढवला आणि एका जुन्या रस्त्यावर गाडी वळवली. अचानक पाठलाग करणाऱ्या कारने त्यांना ओव्हरटेक केलं आणि त्यांच्या गाडीसमोर आली. राघवने ब्रेक मारला. त्या कारमधून दोन माणसं बाहेर आली. एकाने बंदूक काढली. बाहेर ये आणि मुलीला घेऊन ये, तो ओरडला. मनीषा थरथरत होती. त्याच क्षणी अंधारातून मायाची मोटरसायकल तिथे पोहोचली आणि तिने त्या माणसांवर धूर सोडला. गोंधळात राघवने मनीषाला घेऊन पळण्याचा प्रयत्न केला, पण गोंधळात मनीषा त्याच्या हातातून निसटली. राघव, ती ओरडली आणि एका माणसाने तिला पकडलं. राघव तिच्याकडे धावला, पण दुसऱ्या माणसाने त्याला बंदुकीचा धाक दाखवला. त्या क्षणी अंधारातून एक उंच, गंभीर दिसणारी व्यक्ती समोर आली. रोहन, थांबा, त्याने हुकूम सोडला. मनीषा, तू माझ्यापासून पळू शकत नाहीस, रोहनने थंड आवाजात सांगितलं. मनीषाने त्याच्याकडे रागाने पाहिलं. मी तुझी गुलाम नाही, रोहन. रोहनने तिला आपल्या माणसांकडे सोपवलं. राघवच्या डोळ्यांसमोर सगळं धुसर होत होतं. त्याच क्षणी रोहनच्या फोनवर एक मेसेज आला. त्याने तो वाचला आणि त्याचा चेहरा पांढरा पडला. काय? तो ओरडला आणि त्याने आपल्या माणसांना सांगितलं, गाडीत बसा आता. रोहन आणि त्याचे माणूस मनीषाला घेऊन गाडीत बसले आणि तिथून निघून गेले.
काय झालं? राघवने विचारलं. मायाने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मला नाही माहिती, पण काहीतरी मोठं घडलंय. त्या रात्री जेव्हा राघव आणि माया सुरक्षित ठिकाणी पोहोचले, तेव्हा त्यांना एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. राघव, मी ठीक आहे, पण आता तू माझा शोध घेऊ नकोस. मला एक नवीन सुरुवात करायची आहे. धन्यवाद माझ्या आयुष्यात आल्याबद्दल, मनीषा. राघवच्या मनात पुन्हा प्रश्नांचं वादळ उठलं. मनीषा खरंच सुरक्षित आहे का? ती पुन्हा का गायब झाली? आणि रोहनला त्या मेसेजमुळे का घाबरावं लागलं? मायाने राघवच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, काही रहस्य अनुत्तरितच राहतात, राघव, पण तू मनीषासाठी जे केलंस ते तिच्या आयुष्यात कायम राहील. पण राघवच्या मनात एक ठिणगी होती. तो हे रहस्य सोडवणार होता. मनीषाचं सत्य काय आहे आणि तिच्या आयुष्यात अजून कोणती रहस्य दडली आहेत? मित्रांनो, मनीषाच्या आयुष्यातील हे गूढ वळण आणि रोहनला अचानक घाबरवणारा तो मेसेज, या सगळ्यामागे दडलेलं खरं सत्य काय आहे? मनीषा खरंच सुरक्षित आहे का? ती पुन्हा का गायब झाली? आणि त्या रात्री नेमकं काय घडलं? राघवच्या मनात पेटलेली ही उत्सुकतेची ठिणगी त्याला शांत बसू देणार नाही. तो हे रहस्य नक्कीच उलगडणार, पण त्यासाठी त्याला तुमच्या साथीची गरज आहे. हे सगळं कळणार आहे माझी गोष्ट भाग दोन मध्ये. तुम्हाला राघवने या रहस्याच्या मुळाशी जावं असं वाटत असेल तर एक छोटंसं काम करा, या कथेला एक जोरदार लाईक करा. तुमचा उत्साह, राघवची हिंमत. आणि कमेंटमध्ये लगेच लिहा भाग दोन. तुमचा प्रतिसाद मोठा असेल तर भाग दोन घेऊन मी लवकरात लवकर परत येईन. तोपर्यंत वाट पहा आणि कल्पनांच्या या गूढ जगात हरवून जा.